नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता गायत्री साक्ष देते की हिचा असा आरोप होता की हिच्या वडिलांचा खून तेजसने केला आहे. त्यामुळे मात्र लगेचच पोलीस म्हणतात, पण त्या दिवशी त्यांनी नकार दिला. तर गायत्री म्हणते, हो दिला ना नकार, कारण आता तिला तिच्या सासूचा जीव घेऊन असा बदला पूर्ण करायचा होता. आणि त्यामुळे आता इकडे पोलीस स्टेशनमध्ये वाद सुरू होतात. तेजस मात्र त्या ड्रायव्हरवर हात वगैरे उचलतो, तेव्हा पोलीस मात्र ह्यांना बाहेर काढा असं सांगू लागतं. तितक्यात मानसीसमोर तेजस हात जोडतो, खरं काय घडलं आहे मला सांगा, हवं तर माझ्याशी आयुष्यभर अबोला धरा, पण मला सांगा. परंतु मानसी इतकी हट्टी असते की ती आता सुद्धा खरं बोलायला तयार नसते. तेजसवरचा राग तिचा कायम असतो आणि तुम्ही इथनं निघून जा असं ती म्हणू लागते. तेव्हा आता तेजसचाही नाईलाज होतो, कारण पोलीस त्याला तिथं थांबू देत नाही म्हणून तो निघून जातो. दुसरीकडे बाहेर आल्यावर मात्र आता रणजित आणि गायत्रीचे प्लॅन सुरू असतात. इतक्यात रणजितचं लक्ष तेजसकडे जातं, त्यामुळे तो लगेचच गायत्रीला म्हणू लागतो की तुम्ही जरी अशी साक्ष दिली असेल ना तरी पण मी त्यांना सोडवणार बघा. तर तेव्हा गायत्री विचार करते की हा असं का बोलतो आहे. तेवढ्यात तिचंही लक्ष तेजसकडे जातं आणि तेजस आल्यामुळे त्या दोघांचा लगेच विषयच बदलतो. दुसरीकडे मात्र आता गीता तेजसला घेऊन हॉस्पिटलमध्ये शांत बसण्यास सांगते, तुम्ही शांत राहा. तर तेवढ्यात आता मात्र ती एकटी नाहीये असं ती सांगू लागते. परंतु आता लगेचच तेजस म्हणतो, मला माहिती आहे आपण त्यांना सोडवूच, पण आत्ता या वेळेला त्या एकट्या आहे ना, तुम्ही एक काम करा, तुम्ही ही चेन घेऊन जा आणि तुम्ही तरी त्यांच्याशी जाऊन बोला, बघा काय होतं आहे का. तेव्हा मात्र आता गीता तयार होते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता तेजस मात्र आईच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो, परंतु दिनेश त्याला अडवतो की जी मुलगी माझ्या आईचा जीव घेते तिचा नवरा नक्कीच तिच्या बाजूने असणार, त्यामुळे माझ्या आईची काळजी घ्यायला मी समर्थ आहे, तू माझ्या आईपासून लांब राहा असं मात्र आता तो तेजसला सांगतो. दुसरीकडे गीता मात्र ती चैन आता घेऊन येते पोलीस स्टेशनमध्ये. तेव्हा मानसी गीताला जाब विचारते की ही तुमच्याकडे कशी आले. आता मात्र मानसी शांत बसते, परंतु गीता मात्र तिला काहीच उत्तर देत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.